नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच आपल्या ओरोसमध्ये दोन एन ए प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. Railway station, bus depot, market, Mumbai Goa highway इत्यादी सर्व सुविधा तुम्हाला या प्रॉपर्टीपासून जवळच उपलब्ध आहेत. चला तर मग जराही वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकूणच चार पॉईंट एकाहत्तर व चार पॉईंट सत्त्याण्णव गुंठे आकारमानाचे हे दोन प्लॉट्स आहेत. पूर्णपणे कॉलनीमध्ये हे प्लॉट असून जागेला अधिकृत डांबरी रस्ता देखील उपलब्ध आहे. जागेपर्यंत लाईट कनेक्शन देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, हे प्लॉट्स एन ए म्हणजेच बिनशेती प्लॉट असल्याकारणाने तुम्ही येथे होम लोन घेऊन देखील हे प्लॉट खरेदी करू शकता. मित्रांनो, कोकणामध्ये वाढत असलेल्या जमिनींच्या दरांचा जर विचार केला तर आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला अगदी रिजनेबल दरात उपलब्ध झाली आहे. आणि तुम्ही जर ओरोसमध्ये राहत असाल आणि तुम्हाला एखादा एन ए प्लॉट खरेदी करून तुमचं कोकणातलं हक्काचं घर येथे जर बांधायचं असेल तर नक्कीच हे प्लॉट तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहेत. आपल्या प्रॉपर्टीपासून सर्व सुविधा मित्रांनो तुम्हाला वाहनाने अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. मुंबई गोवा हायवे तुम्हाला मोजून दोनशे पन्नास मीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसंच मार्केट तुम्हाला इथून एक किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. जीवनावश्यक वस्तूंची दुकाने तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे पन्नास मीटर अंतरावर उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे प्लॉट्स पाहायचे असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून येथे साईट व्हिजिट देखील करू शकता. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिटला प्राधान्य देतो, याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या प्रॉपर्टीचा जो दर अपेक्षित आहे तो म्हणजे प्रति गुंठा पाच लाख रुपये. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.